Audio Jungle. Audio Jungle.
जे जे या आरक्षणामधले स्टेक होल्डर्स आहेत, मग ते छगन भुजबळ असतील, त्याच्यानंतर वेगवेगळ्या पक्षाचे असणारे पदाधिकारी असतील, शरद पवार आहेत, काँग्रेसमधले असणारे आहेत आणि इतर आहेत, त्यांना आम्ही असं निमंत्रण दिलं की आपण सगळेजण ह्या यात्रेमध्ये सहभागी व्हा किंवा जी सुरुवात होते त्याच्यामध्ये तरी आपण या. उद्देश हा होता की ही यात्रा निघेपर्यंत परिस्थिती पूर्णपणे बिघडून गेली होती. इथपर्यंत बिघडून गेली होती की काही जणांचे असणारे संदेश यायला लागले दोन्ही बाजूने, म्हणजे एका बाजूच असं ना, दोन्ही बाजूने, की इथे बहिष्कार पडायला लागला, इथे कोणी दुकानात जायला तयार नाही, अमुक जायला तयार नाही, आमच्याशी कोणी बोलत नाही, कोणी असणारं लग्नावरती बहिष्कार घालते. म्हणजे राजकीय प्रश्नाचं सामाजिकरण होण्याच्या मार्गावरती होतं. आणि या राजकीय प्रश्नाचं सामाजिकरण होऊ नये या दृष्टीने आम्ही या सगळ्यांना बोलवलं. आजही असं मी म्हणेन की आरक्षण हा सामाजिक प्रश्नच त्या ठिकाणी आता राहिलेला आहे. तो आता म्हणजे राजकीय प्रश्न राहिलेला आहे, तो आता सामाजिक राहिलेला नाही. पण तो राजकीय जरी असला तरी त्याचा तोडगा निघाला पाहिजे. आणि म्हणून आजच्याही असणाऱ्या या जाहीर सभेला आम्ही सगळ्यांना पुन्हा त्या ठिकाणी बोलवलं. मराठा समाजाला, गरीब मराठाला वेगळं आरक्षण असलं पाहिजे आणि ओबीसीचं ताट जे आहे ते वेगळं असलं पाहिजे.
बाळासाहेब आंबेडकर नेता बेदरकार, ओबीसीचा तारणहार, ओबीसीचा शिलेदार, ओबीसीचा तारणहार, ओबीसीचा शिलेदार. रस्त्यावर आणून झुंडी, ओबीसींची केली कोंडी, बहुजनांना लावून शेंडी, साखर सम्राट बांधतोय पेंढी, बहुजनांना लावून शेंडी, साखर सम्राट बांधतोय पेंढी. वंचितांचा लढाऊ नेता दिनांचा आधार, वंचितांचा लढाऊ नेता दिनांचा आधार. ओबीसीचा तारणहार, ओबीसीचा शिलेदार, ओबीसीचा.
आपण सगळ्यांनी स्वागत केलं त्याबद्दल मी आपला असणारा आभारी आहे. आरक्षण बचाव यात्रा आपल्या गावातून चालली आहे. आरक्षणावरती असणारा एक गंडांतर आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर नाही, पण विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर आहे, कारण का लोकसभेच्या निवडणुकाही संपल्या आणि विधानसभेच्याही नंतर संपतील. 5 वर्षाचा कालखंड आहे. अशा असणाऱ्या या कालावधीमध्ये ओबीसीचं आरक्षण पहिल्यांदा धोक्यामध्ये येईल. विधानसभेमध्ये ठराव मंजूर केला जाईल. विधानसभेमध्ये ठराव मंजूर केला जाईल की ओबीसीची जनगणनेची मागणी आहे ती मान्य केल्या जाते आणि ती मागणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाला स्थगिती देण्यात आलेली आहे, कारण टक्केवारी किती आहे ती कळत नाही. आणि म्हणून सुप्रीम कोर्टाने SC STच्या आरक्षणाचं काय केलं आहे आपल्याला माहिती आहे. ही यादी 7 तारखेला औरंगाबादला सभेमध्ये रूपांतर होईल. पुढची लढाई कशी करायची त्याच्यामध्ये मांडल्या जाईल. मी तमाम ओबीसीना विनंती करतोय, ही शेवटची लढाई आहे आधी आरक्षण वाचवण्याच्या दृष्टिकोनातून, आणि म्हणून आपण औरंगाबादला जाहीर सभेला यावं अशी विनंती मी आपल्या सगळ्यांना करतो आणि आपली असणारी रजा घेतो. जय भीम, नमस्कार.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.